शेतकऱ्यांसाठी असलेल्या स्पेशल या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण शेतकऱ्यांना एक आनंदविषयक बातमी देणार आहोत आणि महत्त्वाच्या ताज्या झटपट अशा शेतीविषयक नवीन योजनाविषयी या बातमीपत्रात आपण बघणार आहोत. या महत्त्वाच्या बातमीपत्रात आपण सुरुवात करूया. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या ताफ्यावर फेकल्या चुन्याच्या डब्या. परभणीत युवक काँग्रेस किसान सभेचे आक्रमक आंदोलन. अजित पवार यांनी कर्जमाफी देणार नाही असं वक्तव्य केल्याने शेतकरी राजा नाराज झालेला आहे. अत्यंत गरिबीतून 17 कोटी भारतीय नागरिक बाहेर, जागतिक बँकेचा अहवाल. 10 वर्षात दारिद्र्याचा टक्का घसरून 2.3 टक्क्यांवर आला, तर आता वेतनात सुद्धा असमानता दिसत आहे. मेडिकल दुकानात रात्री 11 नंतर शीतपेय विकण्यास बंदी. अंमली पदार्थविरोधी कारवाईच्या पार्श्वभूमीवर महत्त्वपूर्ण पाऊल. तर पोलिसांच्या कारवाईनंतर मेडिकल शॉपवाल्यांचे धाबे दणाणले. नुकसानीची मदत यापुढे तंत्रज्ञानावर. पंचनाम्याऐवजी सॅटेलाईट प्रतिमा. NDVIच्या निकषानुसार मदत दिली जाणार. तर NDVI पद्धत ही लवकरच पुढे येण्याची शक्यता आहे. पांढरकवडा तालुक्यात कलिंगड दर दबावात, अपेक्षित मागणीअभावी पीक सोडून देण्याची वेळ. तर यवतमाळ जिल्ह्यातील पांढरकवडा तालुक्यामध्ये कलिंगड सध्या दबावात दिसत असल्याने शेतकऱ्यांना याचा फटका बसत आहे. सुंदरबनचा शेतीमाल निर्जलीकरण कंटेनर अमेरिकेला रवाना. पुणे जिल्ह्यातील शिरूर येथील Sundarban fruits and vegetable Shirur Haveli तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतीमालाचे निर्जलीकरण म्हणजेच डिहायड्रेशन प्रक्रियेद्वारे मूल्यवर्धन करून फ्लेक्सच्या पावडर स्वरूपातील तयार उत्पादनाचा पहिला कंटेनर अमेरिकेला रवाना करण्यात आलेला आहे. घरबसल्या शेतकऱ्यांना मिळणार आता ओळख क्रमांक, फार्मर ID मिळवून देणार अनेक सुविधा. राज्यातील सार्वजनिक सुविधा केंद्रामार्फत शेतकऱ्यांना फार्मर ID काढून देण्याची सुविधा यापुढे आलेली आहे. बिनविरोध विजयाला चपारक, किमान मते मिळायलाच हवी, सर्वोच्च न्यायालयाची महत्त्वपूर्ण सूचना. तर निवडणुकीतील बिनविरोध निवडीला सर्वोच्च न्यायालयाने चांगलीच चपारक लगावली आहे. त्यामुळे आता बिनविरोध विजय हा मिळवणं अशक्य दिसत आहे. आता वेळ आले एकत्र येण्याची. उद्धव सेनेकडून राज ठाकरेंना समाज माध्यमावरून प्रतिसाद. तर दोघेही ठाकरे परदेशात आहेत. ते 29 एप्रिलला मुंबईत परतणार आहेत. त्यानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का याकडे लक्ष लागलेलं आहे. शिवसेना सदैव तुमच्या पाठीशी, राजन विचारे यांनी केले मोने लेले जोशी कुटुंबियांचे सांत्वन. काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात बळी गेलेल्या डोंबिवलीतील कुटुंबाची माजी खासदार राजन विचारे यांनी भेट घेतली.
मिंदे विरुद्ध फडणवीस युद्ध सुरूच, 4 महिन्यात निर्णय बदलांचा दे धक्का. राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातील शीतयुद्ध अजून सुरू असताना देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांना मोठा धक्का दिलेला आहे. मुख्यमंत्री फडणवीसांच्या नागपुरात सर्वाधिक 2458 पाकडे, महाराष्ट्रात 5023 पाकिस्तानी घुसखोर, 107 जण बेपत्ता, टेन्शन वाढले, गुप्तचर यंत्रणांचा अलर्ट, दहशतवादी पुन्हा हल्ला करण्याच्या तयारीत. तर शेतकरी बांधवांनो आणि मित्रांनो, ह्या होत्या आजच्या शेतीविषयक महत्त्वाच्या ताज्या झटपट बातम्या. अशाच बातम्यांसाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.